चिडू नको. का पण काय झालं काय? तो भाऊ आहे ना तुझं.
त्याने माझी भूक ओढली, त्याने माझ्या पोटा पाय ठेवला. तुम्ही जेव्हा वाकला गेले तेव्हा कान धरला, माझी भूक ओढली. इतका नाही सहन करत मी.
अगं पण तू छोटा आहे शुभ्रा अजून.
नाही, मी त्याला मारला म्हणजे मारला.
नको अगं, तुझा भाऊ येतो.
नाही भाऊ माझा तो.
मग असं थोडं असतं शुभ्रा.
नाही माझा भाऊ तो.
तू कशाला त्रास देतो रे तिला?
इतक्या इतक्या चुक पण मला नाही होऊन सहन होत.
राघव द्या काय द्या, तू का त्रास देतो तिला? हा काय काय केलं मला सांग त्यांनी. एवढं नाही चिडायचं शुभ्रा त्याच्यावर. काय केलं?
मी चिडल.
अगं पण तो छोटा आहे बाळा.
मी त्याला मारला नाही, पण सोका सोफा खराब करत नाही करत.
नको नको, असं नको करू. काय झालं, काय विषय, काय केलं त्याने मला सांग.
माझे चुका केल्या.
तुला काय त्रास दिला त्याने?
बुकोली कान धरल्या तुझ्या वाकला गेलेल्या
हम्म.
गेलेले आणि ते वाटेने माझे बुक ती ती पण बुक होती जी खुशबू मॅमने दिलेली आणि जी दादाने आणलेली ती ती पण ती पण बुक ओढली त्याने.
हम्म. हम्म. काय काय केलं त्याने खाली?
खाली बघत आहे ते बघ ते खाली.
रिमोट टाकला खाली.
यस, मी नाही घेणार, तूच घे, तुला पाहिजे ना.
राघव
मी मारेल तुला, मी देणार नाही, मी तुला मारेल नाही.
राघव जाऊ, शुभ्रा जाऊ दे, त्याला समजून सांगायचं बाळा. तु- तुझा भाऊ आहे ना छोटा, असं नाही करायचं शुभ्रा. दे त्याला रिमोट उचलून दे, चल दे त्याला रिमोट उचलून दे, आवर लवकर.
मारला मी त्याला,
हा नाही मारायचं त्याला.
मी मारलं त्याला.
का मारणार पण तू? काय केलं त्याने तुला?
त्याने मला इतकं का धोका केला मग?
कुठं केलं तुला मला सांग.
मला मी येत होते ना, मला इथं लागलं नाही.
काय लागलं?
रक्त निघतंय ना.
हा पण मग तिथं काय केलं त्याने?
तेच केलं त्याने, ते तो मग त्याला दोन वाजवलं ना त्याने.
राघव सॉरी म्हणतो, चल शुभ्राला सॉरी म्हणतो.
मारलं.
हं, चल जाऊ, त्याला अजून सॉरी म्हणता येत नाही.
नाही तर नाही.
छोटा आहे तो शुभ्रा अजून,
नाही, मला सॉरी म्हणायला
छोटा आहे तो शुभ्रा.
सिंपल मला सॉरी
बरं मी म्हणतो त्याच्या वतीनं सॉरी, चल मी सॉरी म्हणतो.
नो म्हणा.
सॉरी शुभ्रा. ओके आता ओके का?
नाही, त्याला आणि ह्याला असं नाही मारा.
नाही रे, मारायचं नाही शुभ्रा त्याला.
मारा नाही तर मी त्याला
जा ते मोबाईल घे, हे ब- हे घे रिमोट घे, चल लवकर चल. राघव तुझ्या अंगात खूप खोड्या आहे रे,
आता मी त्याला मारणार आहे.
त्याला ते रिमोट पाहिजे.
नाही डाळ मी
दे ग शुभ्रा, दे ग.
नाही तो माझे केस तर तू हे करतो हे करतो मी करू त्याला.
एकदाच केस धरले ना शुभ्रा, सारखे कुठं धरले?
तुम्ही जेव्हा तिकडे गेली ती
कधी गेलो?
तिकडं
हां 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 तेव्हा काय केलं?
तुझ्या कॉलेजला गेलेलो ना योगा शिकायला तेव्हा धरलं.
हो का? राघव, तू असं करतो का? थांब थांब, तुझं आईलाच नाव देतो सांगून. जाऊ दे शुभ्रा. दादा काय दादा तुझ थांब, जाऊ दे, दादांकडे कंप्लेंट.
आणि त्याला असं मारा मला त्याला असं मारा ना असं मारा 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 मारा.
तू एक काम कर, सांग. नको शुभ्रा, मारायचं नाही. तू दादांकडे कंप्लेंट करू त्याची आपण.
नाही मग फक्त तुम्ही असं मारा.
कसं असं मारायचं? नको ग, तू छोटं बाळ आहे अजून.
असं मी असं म्हणते ना, मी काय असं म्हणते का जोरात?
बरं बरं, हां चल ते इकडं मग. हां असं मार.
असं मारा.
हं, हं. हां चल, हे बघ. हां हां, आता त्याने ते ओढूनच घेतलं, मग आता काय करते?